दरम्यान ठाकरे गटाचे नेते vinayak raut यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूया.
मनसेच्या बरोबर जायला तयार आहोत, त्यांना आमच्या बरोबर घ्यायला तयार आहोत आणि आमच्यापैकी सगळ्या पदाधिकाऱ्यांनी सुद्धा तशा पद्धतीचं सकारात्मक होकार दिलेला आहे. परंतु दुर्दैवाने पलीकडून जो प्रतिसाद यायला पाहिजे त्याच्याबाबत संभ्रम आहे, तो माननीय prakash mahajan यांनी दूर करावा.
मनसे आणि शिवसेनेची चर्चा ही प्रस्तावावरून, जागा वाटपाच्या प्रस्तावावरून अडले असं असं ऐक ऐकू होत आहे.
अजून जागा वाटपापर्यंत आम्ही गेलेलोच नाही आहे.
ठाकरे बंधूंनी एकत्र येण्याबद्दल उद्धव ठाकरे केवळ भाषणात सकारात्मक दिसतात, पण प्रस्ताव पाठवत नाही अशी मनसे नेत्यांची भावना आहे. उद्धव ठाकरे यांनी राज ठाकरेंना अजूनही फोन केलेला नाही किंवा लेखी प्रस्ताव पाठवलेला नाही. केवळ भाषणातून बोलून काय होणार असा सूर मनसेच्या गोटातून सध्या ऐकू येतोय.